बाजूला तरी आमले बघू दे.
बघायचं असेल तर बघा.
त्याच्या पुढे न्या पार अजून अजून पुढे जरा.
नाही नाही, जवळ पंजा मारतो.
आली गाडी.
तुला बघायचं आहे ना? बघितलं बघितलं का?
झालं का? ये ना तानाजी. मादी आहे ना?
हे बाळा, मोबाईल पंचा येतोय बरं का त्याचा, बाहेर न बाहेर येतोय. मोठा आहे, मादी मादी का नर आहे?
मादी आहे.
मग साईडला होईल.
हा, त्याला आलो नाही देत तसा पिंजरा दुसरा दिल्या गिरी नाही साहेब. हा? 20 येते ना 50 येते ते बाजूला ठेवा. इथं पोर बा माणूस इथं काढी.
काय साहेब, तिकडे पकडलं, तिकडे आदिलाच नाही परत.
आता एक तासापूर्वी येते परत वाघ पाहिला आम्ही. हा?
काय काय?
अरे बारीक असू नाही तर मोठा असू.
सगळेच आपलं मित्र परिवार आहे.
अहो, काच मित्र परिवार आहे? मित्र परिवार त्या दिवशी नेला तुम्ही घालायला महिना. त्या दिवशी इथून तसंच केलं, महिन्याने पिंजरा दिलाय. एखादं झाड तोडत असलं त्याला कळू द्या बरं, कशी पळत जातात लगेच. हा? आंब्याचं झाड तोडत असलं काय काय पळत जाते, एखादं 5-25 हजार भेटतात त्यांना.
अहो, कधी गेलो का बघा, माझं नाव बघा, तिथं कुठं कोणाचं घेतलं का बघा.
दुसरा पिंजरा लावा ना मग आणू.
लाव, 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 असं काही बोलू नका झाडाविषयी. झाडाविषयी काही बोलू नका.
हे वरून लावा, खाली नका लावा.
अहो, गुजरातला नेऊन सोडा मोदी तिथं नेऊन त्याला एखाद्या बोकांडी बरोबर ते नेऊन सोडा.
अहो, एक महिना झालाय तुम्ही
हा, करून पाठवा
आम्ही आमच्या पद्धतीने आणलाय.
भाडं किती गेलं तरी त्याचं?
ट्रॅक्टरने आणलाय direct 1000 रुपये. अहो, व्यवस्थित सांगा की. मग
ए, पांडू नाही, 1000 रुपये दिलेत नाही त्या दिवशी ट्रॅक्टरवाल्याला.
हा?
आपले सगळे मित्र
तुम्ही लागले सांगा 1000 रुपये घ्या, ते देवाला तर पावती पाडा.
आपल्याला कळतंय तसं माऊली. ऐका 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 ऐका, मी काय सांगतो,
अहो दादा, देतो ना मी.
काय ऐकायचं कारण आहे आणि मी
मी काय सांगतो ऐका ना,
जे मागल ते द्या.
दिलं.
हो, देतो ना मी, देतो ना मी, कुठं नाही म्हणतोय.
मी काय सांगतो ऐका, मी काय सांगतो
मग ते काय राहिला बा?
हे आमचं सगळं मित्र परिवार आहे.
अय पटवार, तुला सांगितलं ना 1000 रुपये दिलं.
तुम्हाला माहित नाही. हो दादा, अरे ट्रॅक्टर भाडं किती द्यायचं? हा माझा मित्र परिवार आहे, तुम्हाला माहित नाही.
आणि मी कोण आहे?
तुम्ही पण आहे की मग मग देतो की.
मी कुणालच आहे? हे सगळं एक कुणाचं बोला का विचारा बरं यांना.
देतो बरं, चला या या, देतो चला.
हा.
1000 रुपये का?
अजून किती?
खेमनार साहेब मोठ्याने डायलॉग मारून गेले, असं झालं तसं.
ते जाऊन दे, ते बाहेरचे त्यांना उलट मी आता ड्युट्या कमी केल्या, काय ते मला त्रास व्हायला लागला, ते लोक वेगवेगळी जायला लागले, म्हणून आपण कसं
हा हा हा, बकरून नेऊन द्यायचे बरं का तेवढं.
बकऱ्याचं त्याला.
बकऱ्याचं त्याला फोन टाका.